नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा आज सांगलीत पोहोचली. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी महत्त्वाचं आवाहन केलं. ओबीसीच्या डोक्यात खूळ बसली आहे की हिंदू खतरे में है, पण हे खूळ बाजूला करावे लागेल. हे खूळ भाजपाने उभा केलं आहे. भाजप ओबीसीच्या बाजूने का नाही? त्यामुळे हे धर्माचं भूत उभं केलं आहे. या निवडणुकीत आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं, तर स्वतःला मतदान करायचं आहे. एक छगन भुजबळ निर्माण करून चालणार नाही, अनेक भुजबळ उभे करावे लागणार आहेत. शंभर ओबीसीचे आमदार निवडून आपले निवडून आले पाहिजेत, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. ओबीसीचे सत्तावन्न जागा राखीव आहेत, तर त्यांच्यावर नजर असणार आहे. या निवडणुकीत आरक्षण बचाव हा मुद्दा असणार आहे, पण कुठलीही पार्टी आरक्षण वाचवण्याच्या बाजूने आहे की नाही हे पाहणार आहे. किमान शंभर ओबीसीचे उमेदवार निवडून आणणार का हे पाहावे लागेल. सगळे सोयरे कायदा आणायचा यांनी ठरवले तर छगन भुजबळ थांबू शकत नाही, कारण आपले संख्याबळ नाही. त्यामुळे हे सर्व पक्ष ओबीसीच्या विरोधात आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत पक्ष बघू नका, स्वतःकडे बघा, आरक्षण वाचवणाऱ्याकडे बघा, असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी केलं. महाराष्ट्रामध्ये जे वातावरण होत आहे ते थांबवलं पाहिजे आणि ओबीसींना दिलासा द्यायला पाहिजे. आपण यात्रा सुरू केली आहे. जे राजकीय नेतृत्व आहे ते सर्व फसवे आहे, कारण त्यांना आरक्षण नको आहे. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना संविधानातील बाबी लक्षात नसतील म्हणून ते रेटत आहेत, पण येथे सर्वच पक्षातील राजकीय नेतृत्व आहे. शरद पवार यांनी राजकारणात बरेच वर्ष घालवली आहेत, पण ते काहीच बोलत नाहीत. तुमची आणि आमच्या पक्षाची भूमिका काय आहे ते सांगा, असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. काँग्रेस, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि भाजप यांची भूमिका काय आहे हे त्यांनी सांगावे. हे त्यांनी सांगितले तर प्रश्न सुटेल आणि पुढे वाटचाल सुरू होईल. पण मला शंका आहे हे भूमिका घेणारच नाहीत असे माझे मत आहे. भूमिका घेतली तर मराठा खुश तर ओबीसींना नाखुश. हे राजकीय नेते आणि महाराष्ट्राचे नेते आहेत. हे न भूमिका घेणारे नेते आहेत. उद्धव ठाकरे हे कायस्थ ब्राह्मण, आम्हाला ब्राह्मण आम्हाला त्याचे काही देणं घेणं नाही, त्यांचे ते बघून घेतील, त्यामुळे ते भूमिका घेत नाहीत, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली. आरक्षण भिजत ठेवण्याचं काम हे करत आहेत. आता जे विधान होत आहेत ते चिंताजनक आहेत. एकतर आम्हाला द्या, नाहीतर सगळ्यांचं काढून घ्या, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.